नमस्कार. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी मी सौ ज्योत्स्ना भास्कर बनसोड, मुक्काम तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीहून माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गंधित मोगरा. शुभ्र धवल गंधित मोगरा अलगद तोडून घ्यावे जरा. शुभ्र धवल गंधित मोगरा अलगद तोडून घ्यावे जरा. देठ जाड इवलीशी कळी लक्षित करे अनेक नजरा. देठ जाड इवलीशी कळी लक्षित करे अनेक नजरा. हिरवी हिरवी गर्द पाने झाडामध्ये दिसे उठून. हिरवी हिरवी गर्द पाने झाडामध्ये दिसे उठून. कळी उमलता प्रीतीची सोनपाखरे येई नटून. कळी उमलता प्रीतीची सोनपाखरे येई नटून. अवतीभवती खेळ खेळता ऋणानुबंधे जुळून येई. अवतीभवती खेळ खेळता ऋणानुबंधे जुळून येई. फुलताच मोगरा बागेमध्ये सुगंध सारा दरवळत राही. फुलताच मोगरा बागेमध्ये सुगंध सारा दरवळत राही. ऊन कोवळी बघुनी जरा संध्या राणी वृक्ष होई. ऊन कोवळी बघुनी जरा संध्या राणी वृक्ष होई. झुळूक येता वाऱ्याची कळी मोगरा फुलून जाई. झुळूक येताच वाऱ्याची कळी मोगरा फुलून जाई. फुलताच अंगणी मोगरा घ्यावे ओंजळीत थोडा. फुलताच अंगणी मोगरा घ्यावे ओंजळीत थोडा. माळू माळून कुंतलात गजरा लागे मज त्याचाच लळा. माळून कुंतलात गजरा लागे मज त्याचाच लळा. धन्यवाद.